नमस्कार मित्रांनो, आपलं मनःपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनल स्वामी अनुभूतीवर. हा चॅनल आहे श्रद्धा, प्रेरणा आणि सकारात्मक विचारांचा. इथे तुम्हाला दररोज मिळेल स्वामी समर्थांच्या आशीर्वादातून नवे विचार, नवी ऊर्जा आणि आत्मशांतीचे संदेश. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. आपण सारे मिळून या चॅनलद्वारे स्वामींच्या महिम्याचा गौरव करूया, त्यांचे उपदेश ऐकूया आणि आयुष्य अधिक सुंदर बनवूया. अजून सबस्क्राईब केलं नसेल <laughs> तर आत्ताच करा, कारण हा प्रवास आहे श्रद्धेचा, प्रेरणेचा आणि आत्मविश्वासाचा. चला तर मग सुरू करूया आजचा हा सुंदर आध्यात्मिक प्रवास. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय सुंदर आणि विश्वासाशी जोडलेला विषय पाहणार आहोत. असा विषय जो आपण रोज करतो, पण त्यामागचा अर्थ आपल्याला नेहमी समजतोच असं नाही. आजचा विषय आहे, देवाला काय अर्पण केलं तर आपल्याला काय मिळतं. आपण रोज देवापुढे काही ना काही अर्पण करतो. दिवा, नैवेद्य, पाणी, फुलं, प्रार्थना. पण हे करताना त्यामागचं फळ काय आहे हे फार कमी लोकांना माहीत असतं. आज तेच आपण सोप्या शब्दात समजून घेणार आहोत. देवाला दिवा अर्पण केला तर आयुष्यातला अंधार दूर होतो आणि विचारांमध्ये प्रकाश येतो. मन अधिक सकारात्मक होतं. देवाला नैवेद्य अर्पण केला तर घरात अन्नाची कमतरता राहत नाही, कुटुंबात कधीही उपासमारी येत नाही. देवाला पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक केला तर मन शांत होतं आणि आरोग्यात सुधारणा होते. देवाला वस्त्र अर्पण केलं तर आयुष्यात मान सन्मान वाढतो, लोकांचा आदर आपोआप मिळू लागतो. देवाला अलंकार अर्पण केला तर आर्थिक अडचणी दूर होऊ लागतात आणि समृद्धीचा मार्ग खुला होतो. दीपदान आणि आरती केली तर मनातील भीती, चिंता आणि अस्वस्थता कमी होते. आतून एक नवा आत्मविश्वास तयार होतो. देवाला मनापासून प्रार्थना केली तर अनेक वेळा शब्दात न सांगता सुद्धा देव आपल्या मनातलं दुखणं ओळखतो आणि योग्य वेळी त्याचं उत्तर देतो.
खरं सांगायचं तर देवाला सोनं चांदी नको असतं, त्याला फक्त आपलं शुद्ध मन हवं असतं. आपण जे काही अर्पण करतो ते वस्तूपेक्षा आपल्या श्रद्धेचं प्रतीक असतं. मन शुद्ध असेल तर अर्पण छोटं असलं तरी त्याचं फळ खूप मोठं मिळतं. आज एकच गोष्ट लक्षात ठेवा, देवाला काही देताना फक्त हात पुढे करू नका, मन पुढे करा. देवाला जे मनापासून अर्पण करता तेच अनेक पटीने आयुष्यात परत मिळतं, नक्की मिळतं. हा संदेश तुमच्या मनाला आवडला असेल तर लाईक करा आणि Swami_Anubhuti चॅनल सबस्क्राईब करा.